अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या Shri Swami Samarth यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांसाठी शांततेचा, समाधानाचा आणि आशेचा जावो हीच प्रार्थना मी स्वामींच्या चरणी करते. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये कधी अचानक असा काळ येतो की एकामागून एक अघटित घटना घडायला लागतात. कामामध्ये अपयश, पैशांची अडचण, घरात वाद, आरोग्य बिघडणं, मन सतत अस्वस्थ राहणं. कधी कधी आपल्यालाच विश्वास बसत नाही की हे सगळं माझ्याच आयुष्यात का घडतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दुःखाशिवाय सुख नाही आणि सुखाशिवाय दुःख नाही. जगात असा एकही माणूस नाही ज्याच्या आयुष्यात दुःख आलेलं नाही. श्रीमंत असो किंवा गरीब असो, शिक्षित असो किंवा अशिक्षित, प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येतच असतात. फरक फक्त इतकाच असतो, कोण त्या काळात खचतो आणि कोण स्वामींवर विश्वास ठेवून उभा राहतो. वाईट काळ सुरू झाला की आपण अनेकदा घाबरतो, नैराश्यात जातो आणि नकळत देवालाच दोष देतो. देवा, मी एवढं करते तरी माझ्यावरच का, हा प्रश्न मनात येतो. पण मित्रांनो, वाईट काळात सगळ्यात पहिली गोष्ट करायची असेल तर ती म्हणजे घाबरायचं नाही. त्या काळात घरातल्या लोकांनी एकमेकांची साथ सोडायची नाही आणि गुरूंवरचा विश्वास हा ढळू द्यायचा नाही. कारण लक्षात ठेवा, संकट हे आयुष्य संपवायला नाही तर आपल्याला मजबूत करायला येतं. आणि अशा वेळी काही सोपे, साधे, घरच्या घरी करता येणारे उपाय आपल्याला खूप मदत करतात. आजपासून आपण तेच उपाय शांतपणे समजून घेणार आहोत. मित्रांनो, वाईट काळामागचं एक मोठं कारण असतं नकारात्मक ऊर्जा. आपल्या घरात, आपल्या विचारात, आपल्या मनात नकारात्मक ऊर्जा ही साठली की त्याचा परिणाम संपूर्ण आयुष्यावर होतो. कापूर जाळण्याचं महत्त्व. सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय, भीमसेनी कापूर. दररोज सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळा. कापूर जाळल्याने घरातील जंतू नष्ट होतात, वातावरण शुद्ध होतं, नकारात्मक ऊर्जा कमी होते. हे फक्त धार्मिक नाही तर वैज्ञानिक दृष्ट्या देखील सिद्ध आहे. एका छोट्या भांड्यात कापूर घ्या, तो जाळा आणि संपूर्ण घरात फिरवा. विशेषतः अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी या दिवशी हा उपाय नक्की करा. मुक्या जीवांना अन्नदान करा. मित्रांनो, दान हे सगळ्यात मोठं पुण्य आहे. पक्ष्यांना धान्य, कुत्र्यांना पाणी, मांजरांना दूध आणि मुंग्यांना साखर, जे जमेल ते करा. यामुळे घरातील दोष कमी होतो, आपले पित्र प्रसन्न होतात, वाईट काळ हळूहळू दूर होतो. दान मोठं असायलाच हवं असं काही नाही, भाव मोठा असावा. हनुमान चालीसा. वाईट काळात हनुमानांची उपासना खूप प्रभावी ठरते. दररोज घरात हनुमान चालीसा लावा. मंगळवारी हनुमान मंदिरात जा. चमेलीच्या तेलाचा दिवा लावा.
हनुमान म्हणजे बल आणि बल म्हणजे संकटावर मात. मित्रांनो, घरामध्ये सुख दुःख येण्याचं मुख्य द्वार म्हणजे आपला मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजाची काळजी घ्यायची. मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचं तोरण, हळद कुंकवाने स्वास्तिक, लक्ष्मीची पावलं हे सगळं केल्याने नकारात्मक शक्ती घरात येत नाही. तुळशीची पूजा. महिलांनो, तुळशीची पूजा कधीही चुकवू नका. सकाळी पाणी घाला, अक्षता, अगरबत्ती लावा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा. तुळस म्हणजे माता लक्ष्मीचंच रूप आहे. दानाचं महत्व. रस्त्यावर गरजू दिसला तर दुर्लक्ष करू नका. पाणी, खाणं, कपडे, चपला यथाशक्ती काहीही दान करा. दानामुळे दुःख, अडचणी, संकट हळूहळू निघून जातात. तिसरा आहे नारळ उतारा. शनिवारी नारळ कापडात गुंडाळा, डोक्यावरून उतारा करा, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. हा उपाय वाईट शक्ती दूर करतो. आता मित्रांनो, अजून एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते. वाईट काळ येतो तेव्हा आपण सगळ्यात आधी काय करतो? आपण सतत तक्रार करतो, देवावर रागराग करतो, आपल्या नशिबाला दोष देतो. पण लक्षात ठेवा, तक्रार केल्याने दुःख कमी होत नाही, उलट वाढतं. Shri Swami Samarth महाराज नेहमी सांगतात, जे आलं आहे ते स्वीकारा आणि जे करायचं आहे ते श्रद्धेने करा. म्हणून वाईट काळात सतत माझ्याच आयुष्यात असं का असे प्रश्न विचारणं बंद करा. त्याऐवजी रोज सकाळी उठल्यावर फक्त एवढं बोला, स्वामी आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण. ही एक छोटीशी ओळ तुमचं संपूर्ण मन शांत करते. वाईट काळात नामस्मरण फार मोठं औषध आहे. तुम्हाला मोठी पूजा, मोठे विधी जमले नाहीत तरी चालतील, पण चालता फिरता, स्वयंपाक करताना, काम करताना फक्त मनात म्हणा, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. नामस्मरणामुळे मनातली भीती हळूहळू कमी होते आणि जिथे भीती कमी होते तिथे संकट टिकतच नाही. मित्रांनो, वाईट काळात एक गोष्ट नक्की पाळा, संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरामध्ये अंधार ठेवू नका. संध्याकाळी घरात दिवा लावा, घर स्वच्छ ठेवा, मोठ्याने वाद घालणं टाळा, कारण संध्याकाळचा वेळ नकारात्मक ऊर्जेसाठी खूप संवेदनशील असतो. त्यावेळी शांत वातावरण, दिव्याचा प्रकाश आणि नामस्मरण हे खूप प्रभावी ठरतं. मिठाचा एक छोटासा उपाय. आता एक अगदी सोपा उपाय सांगते. आठवड्यातून एकदा घर पुसताना पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका. हे मीठ घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. पण लक्षात ठेवा, हे पाणी बाहेर टाकायचं, स्वयंपाकघरात किंवा बाथरूममध्ये टाकायचं नाही. विचारांची शुद्धता. वाईट काळ फक्त बाहेरून येत नाही, तो विचारांमधून देखील वाढतो. सतत भीती, रडणं, निराशा हे संकटाला अजून घट्ट पकडून ठेवतात. म्हणून रोज स्वतःला सांगा, हे दिवस देखील निघून जातील. कारण खरंच वाईट काळ कायमचा नसतो. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. Shri Swami Samarth कधीच आपल्या भक्ताला एकटं सोडत नाहीत, पण ते आपली परीक्षा घेतात. आपला विश्वास किती मजबूत आहे हे बघण्यासाठी ज्या दिवशी तुम्ही म्हणाल, स्वामी जे करायचं ते करा, मी तुझ्या भरोशावर आहे, त्या दिवशी वाईट काळाचं ओझं अर्ध कमी होतं. मित्रांनो, हे उपाय अंधश्रद्धा नाहीत, हे श्रद्धेचे मार्ग आहेत. श्रद्धा असेल तर मार्ग मिळतो आणि मार्ग मिळाला की संकट संपतात. स्वामींवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि हे छोटे छोटे उपाय नियमित करा. स्वामी नक्कीच आपल्याला तुम्हाला वाईट काळातून बाहेर काढतील. जर ही माहिती खरंच मनाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका श्रद्धेने भरलेल्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.